Welcome back to my channel friends. आज आपण पाहणार आहोत गवार आणि बटाट्याची भाजी. खूप छान होते. जर घरामध्ये कोणाला आवडत नाही ना तर ते अगदी चवीने खातील. तर मग उशीर न करता बघूया आपण कशी बनवतात ही भाजी ते. त्यासाठी मी घेतलेली आहे ही थोडी गवार, सोलून घेतलेली आहे निसून, आणि त्याच्याबरोबर घेतलेला आहे एक बटाटा. आता हा बटाटा सोलून मी त्याला त्याच्या कात्र्या करून घेणार आहे. मीनवाईल इथे तव्यावर मी तेल टाकून त्याच्यामध्ये धणे पावडर, जिरे पावडर आणि हा थोडासा लाल मसाला टाकलेला आहे. याला छान मिक्स करून आता मी ह्याच्यामध्ये जो बटाटा कापून घेतलेला आहे बारीक, तो मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. ह्याला आपण छानपैकी शॅलो फ्राय करून घेऊया. हा छान कडक होतो, खूप छान लागतो. तर मग ह्याला आपण छानपैकी भाजून घेऊया. तुमच्या घरात पण अशी माणसं आहेत का की ज्यांना गवारची भाजी खायला मुळीच आवडत नाही? तर मग अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. टिफिनमध्ये पण तुम्ही देऊन बघा, खूप छान बनते ही भाजी. ह्याला आपल्याला मंद आचेवर गरम करायचं आहे. तर हे मी मंद आचेवरच ह्याला बटाट्याला मी शिजवत आहे. तुम्ही बघू शकता. आता हा बटाटा माझा छान शिजून झालेला आहे. त्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. मीनवाईल माझ्या तव्यामध्ये तो मसाला आणि तेल थोडंसं होतं, त्याच्यामध्येच मी ही गवारची भाजी आता गवार गरम करून घेणार आहे. सेम जसं मी आता बटाटा करून घेतलेला होता तसंच मी मंद आचेवर हे गवार जे सोलून घेतलेले आहेत, निसून घेतलेले आहेत, ते आता असे गरम करणार आहे मी त्याला. यालाही आपल्याला गवारच्या भाजीलाही आपल्याला तसंच जसं मी बटाटा केला होता तसंच ह्यालाही आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. ही पण छान थोडीशी कडक होते, छान होते ही. आता ही माझी तयार झालेली आहे. हिला मी बाजूला काढून ठेवलेली आहे बटाट्याबरोबर. आता मी त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडीशी मोहरी, थोडेसे कढीपत्ता, हिंग टाकलेलं आहे थोडंसं, आणि हे चॉप केलेले लसूण टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. आता ह्याला आपण छानपैकी भाजून घेऊया. गरज नाही आहे हे एकदमच हे व्हायला पाहिजेत, because आपण ह्याच्यामध्ये परत भाजी टाकून आपण बराच वेळ ह्याला शिजवत ठेवणार आहोत. तर आता मी ह्याच्यामध्ये जी भाजी बनवलेली होती ही टाकलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मी परत मसाला टाकलाच नाही आहे, because हे टाकताना, बटाटा टाकताना मी जो मसाला वापरलेला होता तो तेवढाच मी यूज केलेला आहे.
आता ह्याला आपण छान एकजीव करून घेऊया आणि हे सुद्धा मी मंद आचेवरच करत आहे. तुम्ही गॅस मीडियम ठेवू शकता. ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरने खूप छान चव येते आणि जेवढी कोथिंबीर ह्याच्यामध्ये भाजली जाते ना तेवढा एवढा छान त्याचा त्याची टेस्ट आहे ना त्या भाजीमध्ये छान मिक्स होते. ह्याच्यामध्ये मी चवीपुरता मीठ टाकलेलं आहे. आता मी याला छान मिक्स करून घेणार आहे. ह्याने काय होतं, असं परतत ठेवलं ना की तुमचा जो मगाशी मी जसं म्हणालं लसूण आणि तुमची जिरे, कारण मी जास्त तेल टाकलेलं नव्हतं, तुम्ही बघितलेलं होतं, तर ते आता छानपैकी मिक्स झालेलं आहे आणि ते छान शिजलेलंही आहे. आमच्या घरामध्ये ना बटाटा खायला सगळ्यांना आवडतो, त्यामुळे गवारची भाजी असो का कुठलीही भाजी असो, बटाटा टाकल्यावर त्याची चव खूप छान येते. तुम्ही बघू शकता खूप छान झालेली आहे हे बघा, आणि एवढी छान टेस्टला आहे आणि त्या कोथिंबीरची एवढी टेस्ट चांगली त्याच्यामध्ये मिक्स झालेली आहे. नक्की ट्राय करा तुम्ही.